Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Kinkrant म्हणजे काय? किंक्रांतीला या चुका टाळणं आहे गरजेचं. प्रत्येक नवीन वर्षाची सुरुवात ही मकर संक्रांतीच्या सणाने होते. या दिवशी वातावरणात एक वेगळाच आनंद आणि उत्साह असतो. नवीन वर्षाच्या अगदीच चौदा दिवसांनी हा दिवस साजरा केला जातो. आकाशात पतंगबाजी करून तिळगुळ वाटून हा आनंद लुटला जातो. या पाठोपाठ असते किंक्रांत. या दिवसाला करीदिन असे देखील म्हटलं जातं. पण किंक्रांत म्हणजे काय? चला तर पाहूया, जाणून घेऊया आजच्या बातमीत. किंक्रांतीच्या दिवशी कोणतेही शुभ कार्य किंवा चांगले काम केले जात नाही. यंदा किंक्रांत ही पंधरा जानेवारी रोजी आहे. संक्रांती देवीने मकर संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी किंक्रासूर नावाच्या राक्षसाला ठार मारलं आणि त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं. म्हणून हा दिवस किंक्रांत म्हणून पाळला जातो. पंचांगात हा दिवस करीदिन म्हणून दाखवला गेला आहे. या दिवशी कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. आता किंक्रांतीला नेमक्या कोणत्या गोष्टी टाळायच्या त्या आपण जाणून घेऊया. किंक्रांतीच्या दिवशी चांगल्या कामाची सुरुवात करू नये. कोणतेही शुभ काम या दिवशी करू नये. तसेच गावातील मंडळींनी, खास करून स्त्रियांनी शेणात हात घालू नये. किंक्रांतीच्या दिवशी लांबचा प्रवास टाळावा. घरात वादविवाद टाळा. मन शांत ठेवा. सर्वांशी आदराने वागा. केर काढण्यापूर्वीच केस विंचरा. कुलदैवताची आणि देवाची पूजा तसेच नामस्मरण करा. तसेच किंक्रांतीच्या दिवशी पूजा करून देवाला गोड नैवेद्य दाखवा. एक महत्त्वाची सूचना, या ठिकाणी दिलेली माहिती ज्योतिषशास्त्रावर आधारित असून ती केवळ माहितीसाठी दिली आहे. CHAWADI NEWS या गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्यावा. धन्यवाद.